छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र Congress चं आहे. भाजपचे मंत्री शिवेंद्रराजेंनी Congress वर हल्लाबोल केलाय. Congress नं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या कार्याला महत्त्व दिलं नाही. शिवेंद्रराजेंच्या वक्तव्यामुळे आता राजकारण तापणार आहे. गेल्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्यातील असलेले भाजपचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या वक्तव्यामुळे राजकारण चांगलंच तापणार आहे.
सगळं जे काही षडयंत्र आहे की Congress च्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं, याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही बघा, जेवढं पंतप्रधान नरेंद्र मोदी, जेवढं भारतीय जनता पार्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जिथं पाऊल खुणा उठल्या त्या त्या ह्याला जेवढं महत्व दिलं तेवढं Congress च्या राजवटीमध्ये कधी झालं नाही हे आम्ही बघितलंय.